नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव शरद जाधव. सर्वांना गुढीपाडव्याच्या म्हणजेच मराठीच्या नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वजण, सर्व तुमच्या परिवाराला, सर्व मित्रांना, सर्व स्पर्धा परीक्षेच्या युवकांना, जे स्पर्धा परीक्षा करते सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्षाच्या दिवशी नवीन संकल्प घेऊन आज परत मी शरद जाधव नवीन चॅनल सहित आज उभा राहिलेलो आहे. त्याचं नाव आहे MATHS BY SJ. या पहिले आपण मॅथ हाऊस बाय SJ म्हणत होतो. मॅथ हाऊस आपलं ॲपसुद्धा आहे आणि आपलं चॅनलसुद्धा होतो. तुमच्या सर्वांचा अप्रतिम, म्हणजे जितकं तुमचं उपकार मानावे तितकं हे कमी राहील. विद्यार्थ्यांचे उपकार मानू नये, परंतु जितकं तुम्हाला सपोर्ट केला तो माझ्यासाठी सर्वात चांगला होता आणि त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे, सर्वांचं धन्यवाद. पण विद्यार्थी मित्रांनो, ते म्हणताना चांगले काम करताना अडचणीचा सामना भरपूर करावा लागतो, भरपूर आपल्याला अडचणीतून जावे लागते. त्याच प्रकारे आपण सुद्धा अडचणीतून गेलो. खूप चांगल्याने कमी वेळामध्ये खूप चांगली ग्रोथ झाली होती, परंतु काही आहे कंठक की ज्यांना वाटतं की यांनी चांगलं काम करू नये, त्यांनी हॅक केलं. परंतु ना मी कधी थकलो, ना हरलो, ना थांबलो. आपण लढत राहणार. आपल्याला विद्यार्थ्यांचं भलं करायचं आहे. आपल्याला इथं जो गणिताचा न्यूनगंड आहे, नवीन गणिताला जे घाबरते लोक, हे घाबरणं आपल्याला दूर करायचं आहे. आणि हे करण्यासाठी परत आपण एक ना थांबलो ना कधी थकलो ना थकणारी नाही, त्याच जोशमध्ये त्याच मेंटो जिंदगीने आपण परत सुरू केलेलं आहे MATHS BY SJ हे YouTube channel. तर सर्वांनी कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि हे चॅनल सुरू करताना त्याबद्दल एक छोटीशी गोष्ट सांगतो, नीट बघा. इथं आपण त्याचा एक लोगो बनवला मॅथ हाऊस बाय SJचा. मॅथ हाऊस होता, आता इथं काय ना MATHS BY SJ. एक लक्षात ठेवा, सीढ़ियां उन्हें मुबारक हो, सीढ़ियां उन्हें मुबारक हो जिन्हें छत तक जाना है. ये सीढ़ियां जिन्हें मुबारक, उन्हें मुबारक हो जिन्हें छत तक जाना है. हमारी मंजिल तो आसमां है, जिसका रास्ता हमें खुद बनाना है. हमें मंजिल मिले या ना मिले, हमें मंजिल मिले या ना मिले तो मुकद्दर की बात है, पर हम कोशिश भी ना करें ये तो गलत बात है. याचा अर्थ समजला असेल की ज्यांना सीड्या पाहिजे, ज्यांना कामयाबी करायची, त्यांनी जानबुजके माझं चॅनल ज्यांनी हॅक केलं त्यांना त्यांची कामयाबी मुबारक हो. काही अडचण नाही. आपली माझ्या आईने मला सांगितलेलं, बेटा पहिले लोकांचा विचार करायचा, नंतर स्वतःचा विचार करायचा. त्याला मुबारक हो. पण आपण जर प्रयत्न पण नाही केले, आपण आपल्या कमाईसाठी आपल्या मुकद्दरसाठी आपण प्रयत्न पण नाही केले तर ही गलत बात आहे. तर मी माझे प्रयत्न करेन, परत उभा राहीन ना, मी पडलो ना काय नाही, ठीक आहे लोकांनी हे केलं, परंतु मी परत उभा राहीन, त्याच जोशमध्ये उभा राहीन. फक्त एक आहे, तुमचं प्रेम असंच राहून द्या. आपण येत्या सोमवारच्या नंतर आपण रोज रेग्युलर राहणार आहे आणि रेग्युलर राहून आपण गणिताचे वेगवेगळे वेगवेगळे डाऊट सॉल्व्ह करणार आहे. कोणालाही काही अडचण असली, काय असली तर मॅथ हाऊस बाय SJ नावाचा ॲप डाउनलोड करू शकता. आणि कृपया जास्तीत जास्त लोकांना ही लिंक ठेवा आणि सबस्क्राईब करायला. जितक्या लोक सबस्क्राईब करतील आपल्याला यूट्यूबवर लिंक येऊन यूट्यूबवर लाईव्ह घेता येईल. लाईव्हमध्ये आपण परत एकदा पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षेसाठी गणिताची जबरदस्तरित्या प्रॅक्टिसची एक बॅच सुरू करू फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आणि रोज रात्री आपण यूट्यूबवर भेटू. त्यानंतर छोट्या छोट्या शॉर्ट ट्रिकमध्ये छोटे छोटे आपण शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकत राहू, ज्याने विद्यार्थ्यांचं आणखी भलं. आणखी जे म्हणताना निंदकेचे घर असावे शेजारी, त्या प्रकारे आपल्याही शेजारी घर होतं, हॅक झालं चॅनल, परंतु त्याच्यापेक्षा जास्त जोशमध्ये परत एकदा शरद जाधव उभा राहिलेला आहे. आणि उभा राहून परत बघा सगळे गणिताचे आपण वाट लावणार, मेंटॉस जिंदगीने सगळे गणित सॉल्व्ह करणार. फक्त तुमचंच प्रेम असं आयुष्यभर राहून द्या, हीच नम्रतेची विनंती आहे. आणि सर्वांना परत एकदा मॅथ हाऊसतर्फे किंवा MATHS BY SJ तर्फे सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि कृपया सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा, बाकी काही नाही. कृपया आपल्या मित्रांना सुद्धा सांगा सबस्क्राईब करण्यासाठी, जास्तीत जास्त तळागाळापर्यंत चॅनलची लिंक पोहोचून द्या. मॅथ हाऊस नाही आहे, चॅनलचं नाव आहे MATHS BY SJ. MATHS BY SJ हे चॅनल आहे, तर कृपया जास्तीत जास्त मित्रांना कळवून द्या. आणि कोणाला मॅथ्सबद्दल काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर मला व्हॉट्सअप करत चला या नंबरवर 9623758888. कोणतीही प्रॉब्लेम असला गणिताचा मला या नंबरवर पाठवा, तुम्हाला त्याचं सोल्युशन भेटून जाईल. चला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गुड नाईट पिल्ल्यांनो, बाय बाय.